हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आहे. तर आज आपण काय करूया, वयावरून शाब्दिक गणिते तयार करूया. शाब्दिक गणितं बघितली की बरीचशी मुलं ती सोडूनच देतात. मग आपण गणितेच तयार करूया, म्हणजे ती भीतीच पळून जाऊ दे आपली. आपण आपल्याच घरातल्या आईवडिलांची वय घेऊया. आता समजा आपल्या आईचं वय किती आहे? 35 वर्ष आहे. तर लिहूया आपण आईचे वय, आईचे वय 35 वर्ष आहे, वर्ष आहे. आणि पप्पांचे वय, पप्पांचे वडिलांचे लिहिलं तरी चालेल, पप्पांचे वय 40 वर्ष आहे, 40 वर्ष आहे. तर आई आणि पप्पा यांच्या वयातील फरक सांगा, फरक सांगा. आता फरक सांगा म्हटल्यावर वजाबाकी येणार. मग मोठ्यातून लहान वजा करायचं. मग मोठं कोण आहे? पप्पा. आणि लहान कोण आहे? आई. मग पप्पांचे वय वजा आईचे वय असं लिहायचं आपण. पप्पांचे वय वजा आईचे वय, इथे लिहूया वजा आईचे वय. तर पप्पांचे वय 40 वर्ष वजा आईचे वय 35 वर्ष. किती झालं? इकडचं इकडे एक घेतला, शून्यातून जात नाही ना 5, मग इकडचा इकडे एक घेतला, 10 गेले झाले, 10तून 5 गेले, 5 राहिले, इकडे 3 राहिले, 3तून 3 गेले, 0 गेले, 5 वर्ष. मग आई आणि पप्पांच्या वयातील फरक किती? 5 वर्ष. लिहा आई आणि पप्पा. आपणच गणितं तयार करायची, घरातली माहीत असतात ना वय, मग चुकायला होणार नाही. आई आणि पप्पा यांच्या वयातील फरक 5 वर्ष वर्ष आहे. वाक्य पूर्ण झालं आहे लिहिलं की. तर आता हेच गणित आपण असं घेतलं, मुलाचे वय 5 वर्ष आहे. चला, मुलाचे वय 5 वर्ष आणि आईचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पटीपेक्षा 2ने जास्ती आहे. हे विसरायचं हां, हे दुसरं गणित, हे पहिलं. थांबा बघूया. तिप्पटीपेक्षा नाही येणार, आई मोठी असणार ना, मग 5 6 5 वर्ष, पण 5 6 30, 5 6 15 वर्ष घेऊया मुलाचं वय. 15 किती 15, 15 जुने 30, 15 त्रिक 45, 45 आणि आणखी त्याच्यात 3 मिळवूया. हां, म्हणजे आईचे वय आईचे वय किती आहे? मुलाचे वय 15 वर्ष. मग आईचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पटीपेक्षा पेक्षा 4 वर्षांनी, 4 वर्षांनी, आई मोठीच असणार मग जास्त लिहायला पाहिजे, वर्षांनी जास्ती आहे. आहे. तर आईचे वय किती? वय किती? आता आईचे वय विचारलं, मुलाचे वय माहिती आहे, मग मुलाचे वय 15 वर्ष. आईचे वय माहीत नाही आपल्याला, आपण एक्स मानूया. आणि मुलाचे वय किती आहे? आईचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पटीपेक्षा, मुलाचे वय किती आहे दिलं आहे का इथे? 15 वर्ष. मुलाचे वय 15 वर्ष, मुलाचे वय 15 वर्ष, 15. हां, आणि आईचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पटीपेक्षा, मग 15 गुणुले 3 येणार. इथे लिहूया 15 गुणुले 3, तिप्पटीपेक्षा कितीने जास्ती आहे? 4 वर्षांनी, अधिक 4. हां, मग आईचे वय येणार कसं? आईचे वय आपण एक्स मानलं, मग आईचे वय बरोबर हे 15 वर्ष मुलाचे वय. हां, मग आईचे वय एक्स मानलं. बघा गणित कसं तयार करायचं ते. आईचे वय, आईचे वय बरोबर मुलाचे वय, मुलाचे वय गुणुले 3 अधिक 4. आता आईचे वय एक्स मानलं, एक्स लिहिलं. मुलाचे वय किती आहे? 15 वर्ष, 15 लिहिले, गुणुले तिप्पट म्हणून गुणुले 3 लिहिले. आणि ज्या 4 वर्षांनी जास्त आहे, तिप्पटीपेक्षा 4 वर्षांनी जास्ती आहे म्हणून अधिक 4 लिहिले. आता गणित सोडूया. आधी गुणाकार करायचा असतो. 15 30 15 त्रिक 45, 45 4वर 5 45, अधिक 3 जशाच तसे, सॉरी 4 जशाच तसे लिहिले. आणि मग 45 आणि 4 किती? 4 आणि 5 9 आणि 4चे 4, 49 वर्ष आईचं वय. आईचे वय 49 वर्ष. बघा तुम्ही तुमच्या आईचं घ्या, पप्पांचं घ्या आणि अशी गणितं सोडवा, तयार करून सोडवा, कधीच भीती वाटणार नाही. समजलं? लक्षात आलं का? मुलाचे वय घेतलं किंवा असं घेतलं, आईचे वय एवढं आहे, किती ते आपलं सांगायचं आणि नंतर त्यापेक्षा एवढ्या ह्याने तिप्पटीने मुलाचे वय कमी आहे, हां, असं लिहिलं तरी चालेल. आता समजा मुलाचे आईचे वय किती आहे? 49 वय. हां, आणि जर तुम्ही लिहिलात आईचे वय 49 वर्ष आहे, मुलाचे वय आईच्या वयाच्या 4 पटीने कमी आहे, हां, किंवा 3 4, हां, आणि त्यावरून तुम्ही घेता मग भागाकार येणार. समजलं? असं भागाकार कसा? गुणाकारच येणार. हां, भागाकार येणार 4 पटीने. मग ते जे काय आहे तेवढं 4 पटीने म्हणजे 4 3 12, 4 चौक 16, 4 5 20, 4 1 4 आणि 9ला भागलं की 4 दुने 8 म्हणजे 12 होणार आणि 1 राहणार त्याच्यावर घ्यावं. म्हणजे 4 वर्षांनी तसं नाही, ते गणित तयार करताना पण तसं करायला पाहिजे. कितीने जास्ती आहे ते, 1 वर्षांनी जास्ती आहे ते पण लिहायला पाहिजे, अधिक करावं लागणार.
ते नंतर विचार करून करावं लागणार. आता आपला विचार करायला गेलो तर व्हिडिओ मोठा होतो, नंतर आपण करूया पुन्हा. तर गणित करायची पद्धत जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा अशी गणितं आपण सोडवायची की नाही ते. चला मग, बाय.